नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चुलबंद नदीला महापूर, लाखांदूर पवनी वाहतूक मार्ग ठप्प, वाहनांच्या लांबच लांब रांगा. शेकडो एकर शेतजमीन पुराच्या पाण्याखाली आल्याने शेतकरी पुन्हा संकटात. गेल्या तीन दिवसापासून लाखांदूर तालुक्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे चुलबंद नदीला महापूर आला असून लाखांदूर ते पवनी मुख्य मार्गावरील चुलबंद नदीच्या पुलावर पाणी चढल्याने हा मार्ग बंद झालेला आहे. तसेच भंडारा व गडचिरोली जिल्ह्याला जोडणारा राष्ट्रीय महामार्गावरील सोनी गावाजवळ रस्त्यावर पाणी आले असल्याने हा देखील लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. दरम्यान काल पावसाने ओसंती दिल्यानंतरही आज सकाळपासूनच तालुक्यातील महत्त्वाचे मार्ग बंद झाले आहेत. गडचिरोली व भंडारा जिल्ह्याचा संपर्क तुटलेला आहे. दरम्यान वाहतूक बंद झाल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अजूनही हजारो एकर शेती पाण्याखाली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांवर संकट निर्माण झाले आहे. उपविभागीय अधिकारी मनीषा मांजे तसेच लाखांदूरचे नायब तहसीलदार धकाते यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा करून उपाययोजना आखलेल्या आहेत. सध्या लाखांदूर तालुक्यातील वैनगंगा नदीने रुद्ररूप धारण केले असून सोनी आवडी हा पूल सुद्धा पाण्याखाली आले असून लहान मोठ्या ओढ्यांना पूर आल्याने तालुक्यातील जवळपास बावीस मार्ग बंद असल्याचे प्रशासनाकडून माहिती आहे. सध्या लाखांदूर ते साकोली तसेच दिघोरी पालांदूर हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू आहे.